आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. खल्लार मार्गावरील वृक्ष लागवड ठेकेदाराचा भोंगळ कारभार, संरक्षण जाळीच्या नावाखाली लाखो रुपयाचा भ्रष्टाचार. दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर ते आशेगाव मार्गावर वृक्ष लागवड करण्यात आली. मात्र वृक्ष लागवड ही जेसीबीच्या साहाय्याने गड्डे खोदून करण्यात आले आहे. सदर वृक्ष लागवडीचा ठेकेदार हा धुराटे नावाचा असल्याचं समजत आहे. अनेक झाडांची काळजी घेणे व त्याला संरक्षण देणे हे ठेकेदाराचे काम आहे. मात्र ठेकेदार हा वृक्षाची काळजी न घेता वृक्षांच्या संरक्षण जाळीच्या नावावर लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करत असल्याचं उघडकीस आलं आहे. आदिवासी मजुरांना हाताशी घेऊन प्रत्येक झाडांवर संरक्षण जाळी लावतो व फोटो काढतो. ती जाळी परत काढून दुसऱ्या झाडावर फोटो काढून झाडांना संरक्षण जाळी लावल्याचे दाखवत आहे. संपूर्ण मार्गावर हजारो झाडं लावण्यात आली आहेत आणि या झाडावर लाखो रुपयाचा खर्च करण्यात येत आहे. हा खर्च फक्त कागदी दाखवून व चित्रफीत दाखवून वृक्ष लागवडीचा निधी ठेकेदार काढत आहे. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur. तुम्ही पाहू शकताय विशेष प्रकल्प विभाग क्रमांक 2 दर्यापूर. हा आहे रस्ता, हे आहेत मजूर. या मार्गे जाते खल्लार आणि हे आहे दर्यापूर मार्ग. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी देखील आता त्या साईडचा उचलून पिंजरा ह्या झाडावर टाकलेला आहे. हा संपूर्ण आढावा तुम्हाला अमरावती माझाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा भोंगाळ कारभार आजचाच नव्हे तर खूप दिवसापासून चालू आहे. एकाच रस्त्यावर नाही तर अनेक साईडवर यांचा असा भोंगाळ कारभार चालू आहे. हे असे झाडं आणून ठेवल्यात, लावून ठेवल्यात. झाडांना नाही उखरी, ना पाणी, ना त्याचा देखरेख. हे बा, भाऊनं उचलला पिंजरा, भाऊनं पिंजरा उचलला. या ठिकाणावर होता, या ठिकाणाहून पिंजरा उचलून दुसऱ्या ठिकाणी चालू आहे भाऊनं आता. भाऊ पहा तुम्हाला लाईव्ह कार्यक्रम संपूर्ण. भाऊला विचारलं तर झाडं माहीत नाहीत म्हणतात, पण आता इकडला उचलून भाऊ आता फोटो काढतात. लाईव्ह कार्यक्रम पहा तुम्ही. हे बा, आणि इकडे मजुरी भेटला नाही दर्यापूर तालुक्यात, आदिवासी विभागातला आणलं. बरं जाऊ द्या, त्याचंही पोट आहे आदिवासीला. पहा, फक्त फोटो काढापुरता पिंजरा फिरून राहिले. दोनच पिंजरे, पूर्ण झाडाचे पिंजरे दाखवतील. आणि हे बा, गळे लावून राहिला स्पेशल. काय पहा तुम्ही, संपूर्ण भोंगाळ कारभार आहे. किती रुपयाचा आता भ्रष्टाचार होत आहे तुम्ही पाहून घ्या. बा आता भाऊ दादाले झाडं विचारले तर माहीत नाही, पण दादा आता तिकडे गेले ठेकेदारासोबत गोष्टी करत करत. लाखो रुपयाचे झाडं आहेत आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार. पहा दादा भाऊ आता ठेकेदारासोबत बोलून राहिले, सावलीत आले, थकले भाऊ. अशी रोजंदारी चालू आहे. हा रस्ता आहे पाय, हा रस्ता आताच बनला, काही वर्षही झाले नाही. थुक्याले थुका हा रस्ता बनवला गेला आहे. रपट ठेकेदार, रपट ठेकेदार या माणसानं बनवला इथं हा रस्ता. लोकांच्या गांडीचे सालपट निघतात इथून, हड्ड्या आहेत, चांगला चालामोळा होतात डॉक्टरपाशी जाऊन. हा रस्ता आहे पहा तुम्ही. हे पहा, दोनच मजूर, दोनच मजुराच्या भरोशावर दर्यापूर ते खल्लारपर्यंत, खल्लार कायला सांगवा गडापर्यंत जाते हे बीट, तिथपर्यंत आहे. हे पहा, भाऊनं आता सध्या ठेकेदारासोबत गोष्ट केली, भाऊ तिकून आले आता.